News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत लोकनेतेच्या आशीर्वादाने भैयाचा क्लब जोमात. कोतवाली पोलिसांच्या नाकावर टिचून क्लब जोमात सुरू. नगर शहरातील कोतवाली पोलीस ठाण्याच्या हाकेच्या अंतरावर पटवर्धन चौकातील भैयाच्या आलिशान हॉटेलच्या रूममध्ये मोठा पत्त्यांचा क्लब सुरू आहे. सदरचा क्लब हा भैया, कुमार, सोनू आणि सूरजचा असून रोज 30 ते 40 लाखांची उलाढाल असल्याची खात्रीशीर माहिती आहे. या भैयाच्या क्लब राजकीय लोकनेत्याच्या आशीर्वादाने सुरू असल्याची चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. पोलीस कारवाई का करत नाही असा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडलाय. नगर शहरात मागील आठवड्यात लोढा हाईट्स या ठिकाणी जाऊन विक्रमी पैशांच्या क्लबवर कारवाई करण्याचे धाडस कोतवाली पोलिसांनी दाखवले होते. आता ह्या आलिशान हॉटेलमध्ये सुरू असलेल्या भैयाच्या क्लबवर कोतवाली पोलीस कारवाई करणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar.